संघाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात गायीच्या दुधाचे कमी केलेले दर पूर्ववत करण्यासाठी जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्या नेतृत्वाखाली आमदार वैभव नाईक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दूध संस्थांचे चेअरमन यांनी आज कोल्हापूर येथे कोकुळ दूध उत्पादक संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांची भेट घेतली यावेळी मिथिल सावंत रमेश सावंत परब फोंडाघाटचे विठोबा येंडे डांबरेचे संतोष साटम पंकज प्रसाद सावंत पोखरणचे पिंटू भोसरे आमरडचे टिपू सावंत अमय ठाकूर आदी उपस्थित होते गाईच्या दुधाचे दर प्रति लिटर चार रुपये कमी करण्यात आल्यानं गायीच्या दुधाचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे त्यामुळे गायी पालन करणारे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले असून दुधाचे दर पूर्ववत करण्याची मागणी यावेळी चेअरमन अरुण टोंगळे यांच्याकडे करण्यात आली आहे त्यावर त्यांनी एक एप्रिल पासून गायीच्या दुधाचे दर पूर्ववत करण्याचं आश्वासन दिलं असल्याची माहिती सतीश सावंत यांनी दिली आहे संघाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गायीच्या कपात केलेली होती एकंदरीत त्यांच्या दूध मुक्त मागणी नसल्यामुळे हे एक ट्रेन कमी केल्याचं आज सांगितलं आहे आज पुरा मागोळचे आमदार सन्माननीय वैभव विनायक सत्तामी आणि दूध संस्थांचे आमचे सिंधुलगो जिल्ह्या या ठिकाणी काही चेअरमन घेऊन गोकुळचे चेअरमन सन्मान्य अरुण डोंगर यांची चर्चा झाली आणि निश्चित त्यांनी ह्या असलेल्या दराबद्दलसुद्धा त्यांनी या ठिकाणी काही युती आम्हाला सांगितल्या आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तो दुधाचा दर कमी झालेला आहे एप्रिल महिन्यापासून या दिलाच्या दरामध्ये आम्ही वाढ करू अशा माझ्याचा आश्वासन तरुण बोगळे यांनी दिलेलं आहे गोकुळमुळे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना जो दिलासा मिळालेला आहे तो दिलासा कायम ठेवण्याचा किंवा त्यांची आर्थिक उन्नती होण्याच्या दृष्टिकोनातून गोकुळ व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी कायम सुरू राहील अशा पद्धतीने आम्हाला आश्वासन दिलं इक्ट्रिक पासून या दुधामध्ये दुधाच्या दरामुळे गाईच्या दुधाच्या दरामध्ये पुन्हा वाढ करण्याचा निर्णय आम्ही लवकरच देऊ असंही त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलं